हाय, माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आज बघा मी तुम्हाला एक दाखवणार आहे. ही आमच्या शेजारची मुलं काय खेळतात, भांडे कुंडे बघा कशी खेळतात, मस्त खेळतात बघा. बघा ही पोरं कशी मस्त भांडे कुंडे खेळत बसलेली आहे ती देवाच्या पाठीमागं बघा. हाय करा ये.
हाय.
ऊन ऊन लागतंय ना, ऊन बघा किती पडले, त्यामुळे ती इथं आपल्या मंदिराच्या शेजारी खेळायला आलेली आहे ती. उन्हातानाचं बोंबलं हिंडण्यापेक्षा हे बघा ही कशी खेळत बसते ती. काय खाताय तुम्ही? काय जेवण केलंय?
भेळ, भाजी, भात.
वाटाण्याची भाजी, चपाती, भात.
मग दगड बी घेतल्यात खायला आणि पानं. <laughs> असं ते असं ते मस्त आहे बघा. दगड, पानं आणि भाजी. डाळ आहे काय?
हो.
डाळ आहे, भेळ पण आहे. भाकरी बघा यांच्या कसल्या मस्त आहे ती भाकरी. हा मस्त भाकरी केल्यात. कुणी केल्या त्या भाकरी?
मी.
बाई यांचं बाळ बी झोपलेलं आहे बघा.
इकडं बघा एक बार,
बा
इकडे भांडी भांडी कुंडीचं इकडे किचन आहे.
इकडं बघा एक बार,
बाई इकडे किचन केलंय पोरांनी.
इकडं बाल एक तिकडे
कुठं? हा तिकडं पण एकाची फॅमिली बाळ झोपलंय बघा. <laughs> बघा हा इथं बाळाला झोपवून
सृष्टीची फॅमिली आणि गाडी, बालाची गाडी कशी ठेवली आहे?
हम्म बाळाची गाडी पण आहे. बाळाला झोपवून तिकडं बघा जेवाय गेले. दोन दोन फॅमिली एकत्र बसलेत बघा जेवायला.
केलाय बाई चालू.
हा तिकडे एक रुसलेले, रुसून भांडून बसलेले तिकडं पलीकडे. संचिता हाय कर संचिता.
संचिता, संचय इकडं बघ.
अगं बघ काय नाही होत, त्यांची भांडणं झाल्यात खेळताना म्हणून ती रुसून बसलेली आहे तिकडं. हे तिच्याशी भांडू नका, तिला खेळाय बोलवा.
हो चालतंय.
झालं का जेवण? बोलवते.
हम्म.
चालतंय.
हम्म इथं बघा हा वंश कपडे धुतोय हाय का ना? त्या बघा पिळलं काय धुतोय? सॉक्स धुतोय वाटतं.
अजून या वहिनींनी एक बी नाही घास खाल्ला.
काय ऊन लागतंय ना म्हणून एका बाजूला बसलेले आहे ते कपडे.
बघा दुर्वा वहिनींनी एक बी नाही घास घातला खाल्ला,
का दुर्वा वहिनींना काय केलंय? <laughs>
एक बी नाही घास खाल्ला.
असू दे असू दे बबन. हा मस्त.
गाणं म्हणायला बाकी आहे.
ही रुसलेली बघा एक पलीकडे आहे.
तू गाणं म्हणू नको, पुन्हा पुन्हा तुझ्या नाकाला लावील चुना.
बघा किती मस्त खेळतात बघा. उन्हातानाचं बोंबलत हिंडण्यापेक्षा आपल्या इथं आडोशाला चांगली खेळत बसलेले आहेत मंदिराच्या इथं.
देखण्या रूपाची पोरगी माझ्या मामाची, लाईन मारते माझ्यावर,
पोरगी माझ्या मामा लाईन मारते माझ्यावर, लाईन मारते माझ्यावर, तुला फिरवील माझ्या गाडीवर, गाडीवर, तुला
मारते माझ्यावर, गाडीवर,
त्याच्या मामाची पोरगी तिकडं रुसून बसली.
फिरवील माझ्या गाडीवर.
<laughs> रुजून बसली मामाची पोरगी म्हणून हे बबन गाणं म्हणतोय आहे ना बबन?
नाही.
नाही. <laughs> बरं असू दे असू दे. हा.
कालवण झाला, कालवण झाला.
अबे बबन कालवण वाढतोय बा. किती मस्त भांडी गुंडी खेळत बसलेत आहे का नाही? ती मोबाईल घेऊन बसण्यापेक्षा आपली ही खेळ मस्त आहेत का नाही ह्यांचं? तर अशी एकत्र पोरं शहरात कुठे खेळताना पण दिसणार नाही ती.
हो ना सृष्टीने चपाती बेकार, भात बेकार, भाजी बेकार.
सगळे आपापल्या घरात मोबाईल घेऊन बसलेले असतील. आता चार पाच वाजल्या की ही पोरं उठत्याल आणि सायकल घेऊन फिरत्याल आहे का नाही?
बाय. हो. हा.
मग सायकलीला सुरुवात.
आम्ही लय जोरात पळतो.
हम्म ती
आता वन स्टल पाय पुसणी घर पुसतोय.
आहे ना बा पाईप धुतोय वंश कपडे.
ही आमची गाडी.
बा किती मस्त भांडी कुंडी आहे ती.
बाळ झोपले.
चला बाय. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा. हे चला बाय करा, कमेंट करा.
बाय
बाय
बाय. तुम्ही लाईक करा, शेअर करा. कसा आवडला का तुम्हाला हा video?
Bye bye.
Bye bye bye.
Comment करून.